Nashik Kanya या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया तुमच्या गोंडस बाळासाठी श्रीकृष्णाची 50हून अधिक नावे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. सुरुवात करूया नावांना. पहिले नाव आहे कृष्णांश, कृष्णा, कृष्णकांत, आदिदेव, सुदर्शन, अनन्य, अनिरुद्ध, सर्वज्ञ, सर्वप्रिय, सर्वेश्वर, सर्वसाक्षी, स्वर्णाभ, सिद्धार्थ, अनंतजीत, सत्येश, हरीश, कान्हा, धीरज, नंदन, मुकुंद, दयानिधी, श्रीधर, श्रीहरी, श्रीकांत, शौर्य, श्याम, मधुसूदन, गोविंद, योगेश, योगेश्वर, अमृतेश, व्रजेश, प्रेमेश, ऋषिकेश, मधुर, कमलाकर, वसुदेव, माधव, केशव, गोपाल, वज्रनाथ, सिद्धेश्वर, मोहन, रणछोड, लीलाधर, वनमाली, रणधीर, उपेंद्र. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझा Nashik Kanya हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.